जातक कथांमध्ये ना खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण आज आपण जी गोष्ट पाहणार आहोत ती जरा वेगळी आहे. हे गोष्ट आहे संघर्षाची आणि त्याहूनही जास्त विश्वासाची. चला तर मग सुरू करूया ही प्राचीन कथा.
आता बघा, या कथेच्या केंद्रस्थानी आहेत दोन प्राणी, मुंगूस आणि साप. आणि त्यांचं नातं तर नैसर्गिक शत्रूचं. म्हणजे त्यांचं वैर इतकं जुनं, इतकं खोल आहे की असं वाटतं जणू काय निसर्गानेच ठरवून दिलंय की हे दोघे कायम शत्रूच राहणार. पण मग गोष्टीत एक तिसरं पात्र येतं, एक बोधिसत्व, म्हणजे ज्ञानाच्या मार्गावर चाललेला एक तपस्वी. हिमालयात शांतपणे राहणाऱ्या या तपस्वीच्या नजरेत या दोघांचं सततचं भांडण येतं आणि ते ठरवतात की यात हस्तक्षेप करायलाच हवा.
प्रश्न हा आहे की त्यांनी हे केलं कसं असेल? तर त्यांनी त्या दोघांनाही जवळ बसवून समजावलं. भांडणामध्ये किती दुःख आहे आणि शांततेत किती सुख आहे हे पटवून दिलं. आणि काय सांगू, त्यांच्या बोलण्यात इतकी ताकद होती की ते कट्टर शत्रू एकमेकांसोबत सलोख्याने राहण्यासाठी तयार झाले.
आणि इथेच गोष्ट एक वेगळंच वळण घेते. वरवर पाहता सगळं आलबेल होतं, शांतता होती, पण त्यांच्या मनात खोलवर कुठेतरी ती जुनी भीती, ते जुनं वैर अजूनही धुमसत होतं. झालं असं की एके दिवशी बोधिसत्वांना काहीतरी विचित्र दिसलं. ते मुंगूस आपल्या वारुळाच्या दारात झोपलं होतं, पण कसं तर तोंड उघडं ठेवून आणि जोरजोरात श्वास घेत. ती काही शांत झोप नव्हती, ती होती भीतीने ग्रासलेली झोप. जणू काही ते कुठल्याही क्षणी होणाऱ्या हल्ल्यासाठी तयार होतं.
हे बघून बोधिसत्वांना राहवलं नाही. त्यांनी त्याला सरळ विचारलं, अरे तुला भीती कसली वाटतीये? आणि हा एक साधा प्रश्न कथेचा सगळा रोख बदलून टाकतो. बाहेरच्या शांततेवरून गोष्ट आता थेट मुंगसाच्या मनातल्या वादळावर येते.
आणि आता मुंगूस जे उत्तर देते ना, तेच या संपूर्ण कथेचं, किंबहुना या बोधकथेचं खरं सार आहे. हे उत्तर कुठल्या पुस्तकातलं नाही, तर अनुभवातून आलेले एक शहाणपण आहे. एक असा इशारा जो आजही आपल्या सगळ्यांसाठी तितकाच लागू होतो.
तेव्हा मुंगूस म्हणाला, शत्रूला कधीही तुच्छ समजू नये आणि मित्रावरही कधी पूर्णपणे विसंबून राहू नये, कारण ज्या गोष्टीची आपल्याला भीती वाटत नाही ना, तिथूनच आलेला धोका आपल्याला मुळासकट उपटून टाकतो. किती खोल विचार आहे हा.
म्हणजे नेमकं काय? ते विचार करा. जेव्हा आपण आपल्या जुन्या शत्रूला आता धोकादायक समजत नाही, आपली सावधगिरी पूर्णपणे सोडून देतो, त्याला मित्र मानू लागतो, बरोबर त्याच क्षणी सर्वात मोठा धोका तयार होतो. आणि हा असा धोका असतो जो आपल्या सर्वस्व हिरावून घेऊ शकतो.
पण बोधिसत्वांना हे पटलं नाही. त्यांचा दृष्टिकोन वेगळा होता, थोडा आदर्शवादी. त्यांचा विश्वास होता सलोख्यावर, क्षमा करण्याच्या ताकदीवर. त्यामुळे त्यांनी मुंगसाला समजावण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न केला.
ते म्हणाले, अजिबात घाबरू नकोस. मी त्या सापाला समजावलं आहे की तो तुला काहीही करणार नाही. तू आता त्याच्यावर अविश्वास टाकू नकोस. आणि इथेच बघा, तपस्वीचा आदर्शवाद आणि मुंगसाचा अनुभवातून आलेला व्यवहारवाद यांच्यातली थेट टक्कर आपल्याला दिसते. पण थांबा, गोष्ट इथे संपत नाही. खरं तर ही फक्त प्राण्यांची गोष्ट नाहीये. या कथेमागे एक मोठा मानवी संदर्भ आहे, एक रहस्य आहे. ही गोष्ट एका खास कारणासाठी सांगितली गेली होती. तर ते कारण काय होतं? ही कथा खुद्द गौतम Buddha आंनी त्यांच्या दोन सरदारांना सांगितली होती. या दोन सरदारांमध्ये खूप मोठं भांडण होतं, जे Buddha आंनी मिटवलं होतं. पण भांडण मिटलं तरी त्यांच्या मनात एकमेकांबद्दलचा अविश्वास तसाच होता, अगदी त्या मुंगसासारखा. आता हे चित्र बघा, सगळा उलगडा होईल. कथेमधलं मुंगूस म्हणजे एक सरदार, साप म्हणजे दुसरा सरदार आणि तो ज्ञानी तपस्वी, ते होते स्वतः Buddha. Buddha आंनी या प्राण्यांच्या गोष्टीचा आरसा धरून त्या सरदारांना त्यांच्याच मनातली भीती दाखवून दिली होती. किती हुशारीने! आणि ही कथा संपताना आपल्या मनात एक मोठा प्रश्न सोडून जाते. खरं कोण होतं? सगळ्यांवर विश्वास ठेवणारे क्षमाशील तपस्वी की अनुभवाने पोळलेलं, सावध राहिलेलं मुंगूस? आदर्शवाद आणि व्यवहारवाद, विश्वास आणि सावधगिरी यांच्यातला हा संघर्ष आजही तितकाच खरा आहे, नाही का? यावर विचार करायला हवा.